O então, que você é Eu tenho

अजय कळगुटकर आणि त्याच्या पश्चात मंडळान एक बरे डिसिजन घेतले आणि खऱ्या अर्थाने या भागातल्या सगळं भगिनी जे असतात त्यांच्यानी जे घरात करतात ते काम ठिकाण हंग उपलब्ध करून दिले आणि त्या अजय कळगुटकर संपूर्ण पश्चात मंडळाचे अभिनंदन करत आणि हे करता असताना त्यांच्या भर महिला ज्य युवती इंचार्ज उद्यकर्ती उलिच बरेचशे महिला एकमेकांत आणि हे सगळे करताना सगळ्या महिला एकत्रित करता करताना त्यांना विविध माध्यमातल्या सरकार आणि बऱ्याचदा पळतात की एखादे वेगवेगळे ग्रुप जर एखादं क्लब जर असल्या क्लबची मिटींग पण महिला भगितींची एखादे जर त्यांच्या आणि कमी खर्चान कसे करत हे जर महिला कोणाकडल्या शिकूल बऱ्याचदा पळतात बरेचशे ग्रुप असतात यावेळेला घरात दुसऱ्या तुझ्या वेळात म्हणजे ज्याच्या घरात करत त्यानेचो खर्च त्याने करीच्या खर्च येणार आणि त्यातुले रिलेशन जे असतात ते बरे उत्तर आणि ज्या तऱ्हेन तो हिशोब दोन किंवा बाकीच करत जे असतात ते परफेक्शन जर कोणाकडे शिकू एक खूप बरं दिसले कारण अजयाचे उदाहरण सगळ्या ग्रामपंचायतीतले सरपंच असतात म्युन्सिपालीतले चेअरमॅन असतात त्यांच्यानी आणि महिलांना प्रोत्साहन लागून प्रत्येक भागात कारण आम्ही म्हणतात महिलांनी हे गोष्टी कर आम्ही कोणाला त्यांना सांगतात की त्या ठिकाण जाय आहे त्या ठिकाणात त्यांना त्यांनी विकपास मिळवत आहे एखादी गोष्ट जर त्यांनी केलं बरेच आयटम आम्ही पळले असतो हे आयटम जर सध्या होकल फॉल होकल आम्ही म्हणतात त्या पद्धतीत तर ते केले असतो आणि त्याचे मार्केटिंग जर त्या गावाभितर जर केले असतो त्याला त्याचं फायदो ते पैसे कामावर सोडतात त्याचे खर्च जो असतात तो अनाज लोक करतात आणि तो परत बाकीकडे खर्च करतो इकॉनॉमी जी असतात ती गावातल्या गावांना सोडतात आणि त्या परते करपाची गरज असते ती कष्ट करॉब्लम असा ना ती कष्ट करतात सगळे करतात केला पदार्थ जो असा विकपण जर सरपंच आपल्या भाषणात उलय त्यांच्या म्हटले की एक शेड सांगितले पण शेड इफेक्ट्स हे बरे दुकान की ज्या पद्धतीने ते विकपत म्हणजे गुदवय आणि त्यामुळे हे एखादे जर केले डायरेक्ट आणि इनडायरेक्ट फायदा जो असा गावच्या डे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वप्न भारत दोन हजार सत्तेचाळीस भारत देश जगातली नंबर वन ताकद सत्तेचाळीस पर्यंत जात हे विजन त्यांचे आणि हे विजन जर त्यांचे सातार करत प्रत्येक गाव असत प्रत्येक घर असत हे सक्षम जाऊन स्वतःच्या पायाचे आणि त्यामुळे ते जर उभे राहतात या संदर्भात त्यांना मदत करावी गरजेची असते आणि विविध माध्यमातल्या कारण एखाद्या सरकारचं वेगवेगळं स्किमी जो असा या स्किमीच्या माध्यमातल्या ज्याच्या जी स्किम पावा जाता त्या मनशात ते दिवपाचे काम करतात आणि या भागातली पंचायत मंडळ जे असतात कारण अजय करमुळकर विश्वासपणे ज्या तरी उलयताले पण एखादा मनीस मनापासून ज्यांना काम करता त्यांना तेका का उलोवपाक पेपर लागतात त्याने बरोबर काय देऊ शकतात पण बिंदास्तपणे तो ह्या गावांच्या विकासा संदर्भात उलय ह्या गावातल्या डेव्हलपमेंट असत या गावातल्या महिलाच्या संदर्भात उलय कारण त्याला एक तळमळ असतो आणि त्यामुळे ह्या भागा भीत कारण सरकारचा जो एक कर्मचारी शेनवार पंचायतीने येतात आणि त्याने घेऊन भांगल्या वेगवेगळ्या स्किमी जो आज स्किमी लोकांना पवले काय ना हे पळोवपाची गरज असा पावत तरी मिळवून घेऊन आणि त्यामुळे त्याला हे करता असताना त्यांच्याने सर्वांचे लक्ष जर त्यांच्या सारखे असत त्याला माका दिसतात ते व्यवस्थितपणे काम करतात कारण एखादं तर यांना असत महात्मा फुले सांगल्या आणि ते पाऊल म्हटल्या आज आमच्या गावात वाचनालय जाता आणि दुसरे म्हटल्या सेल्फ हेल्प ग्रुपा लागेल दिले एक शॉप विक्री केंद्र असे आम्ही त्याला म्हटल्याने जाता त्याचे आज या गावात आम्ही पाचशे पंचायत पाचशे पंचायतीच्या वतीने आयज तेंचे उद्घाटन सोहळा लोकार्पणही केलेले आसा आणि ह्या लोकार्पणात लोकपर्पण करता मानाचे असे सोयरे आसा ते म्हणजे मेंबर ऑफ पार्लमेंट राज्यसभा श्री सदानंद हेंचे हांव यांचे मना मनापासून सबंद गावाच्या वतीन हांव तेंचे ह्या व्यासपीठाचे ह्या कार्यक्रमावर स्वागत करता तशेंच खास पाहुणे म्हणून आमकां लाभलेले श्री हे परिचितच असा कारण हे मतदारसंघाचे आमदार आणि हाऊसिंग बोर्ड हा ह्या व्यासपीठाचे स्वागत करता तसेच श्री दयानंद सोपटे ह्या गावचे सुपुत्र आणि ह्या मतदारसंघाचे माझी आमदार व्यासपीठाचे आता मुद्दे वेळ काढून हा बद्दल त्यांचेही या तुमच्या सगळ्यांच्या वतीन स्वागत करता तसेच बेस्ट सिटार असलेली आमची पंचायत डेप्युटी सरपंच श्री प्रज्ञा बाकीचे पंचायत सदस्य श्री मनोज सातार्डेकर रेष् कापळी सुनीता कुकडे अजित मोरजकर आणि स्वप्नील नाईक तसेच तुम्ही सगळे जमलेले सगळे सेल्फ हेल्प ग्रुपच्या महिला वर्ग ग्रामस्थ आणि माझे पत्रकार बंधू तुमच्या सगळ्यांचे हा तितलेच मनापासून स्वागत करता गेली अडीच वर्षां ही पंचायत आपले जेंका, जेंका, जेंका करी। काम करीत आम्ही ज्यांना मेंबर मेंबरां ह्या गावां एक पंचायत मेंबर म्हणून पंचायतीचे पुढाकारी म्हणून आम्हाला नेमणूक केली आणि त्या दिसापासून आम्ही मन मन ह्या गावा खातीर काम घेऊन आम्ही पुढे कार्य करीत असा मग ते डॅवलॉपमेंटचे असो डेव्हलपमेंट करताना सुद्धा उत्तम सांगू दिसता की आमचे सध्या तरी असे प्रोजेक्ट की गावा खात्री गरजेचे असले दोन स्मशानभूमी त्यांच्या वीस वीस लाख रुपया भरून एक एस सी समाजा खात्री बांधलेली असा दुसरी आणि बांधलेले असा त्याचबरोबर बारीक आम्ही शोभीदीकरण असो रिटेनिंग असालपमेंटाच्या बाबतीत करीत असा इथले गोवा गव्हर्नमेंटात जो कचरा विषय जीवनिक विषय असा आणि त्या कचऱ्याच्या सरकारान पांच हजार स्क्वेअर मिटरात हालीच आम्ही ही दोनशे स्क्वेअर मिटरची शेड बांधव ती दोनशे स्क्वेअर मिटरचे शेडीचे भूमिपूजन या फाटल्या चार दिवसांनी केलेले असा त्या शेडीचे अर्धे काम झालेले त्या शेरी सोयीस्कर अशी सगळी मशिनरी असली आमका रिक्षा येतली आणि आता आमका आश्वासनही दिले असा खासदारा की तुमका तुमचं प्रोजेक्ट खंयचोय असो तो करता तर वेळ असा पण तुमका तीन आपण पर्याय दिला ते तुला तुम्ही बेगीतल्या बेगीन प्रोसिजर करा आणि तुमका रोखडच मिळा शकता तो म्हणजे अँबुलन्स कचऱ्या खाती गाडी येणारा हॉर्स असे जर आता ह्या प्रकल्पामुळे जर आता गावांप जातो जर आम्हीच तिथे प्रयत्न करतले आणि मला सांगू दिसतं की आमचा जो कचरा विषय कचऱ्याचा जो विषय असा तो आम्ही ओलो आणि सुको हे दोन्ही घरा लागी करून ही जी आमची शेतीचे काम चालू आहे ते ह्या तीन महिन्या आम्ही कंप्लीट करत हे असे प्रोजेक्ट आमच्या पंचायतीत करीत असताना आज खूप की आज आम्ही आमच्या गावा खात्री लायब्ररीचे उद्घाटन करतात आता ही लायब्ररीचे उद्घाटन म्हटलं खरं म्हणजे लोकांना एक क्वेश्चन मार्क तयार कि आज प्रत्येकाच्या हाती भारतीय हाती मोबाईल असा आणि मोबाईल म्हणजे त्यांना सगळे जग दिसता पण आम्ही तसं विचार करीना आम्हा खबर असा मोबाईलचा जग हो क्षणी असा पण आम्ही जर लायब्ररी उघडली जर लोकांना वाचनाची सवय लायली त्याचा परिणाम युथाचे असो किंवा सगळ्या जनतेचे बऱ्या प्रमाणात जातलो ही अपेक्षा दरूनच आम्ही ही लायब्ररीचे प्रयत्न केले ही लायब्ररी ह्याच्या पहिली गावात खूप वर्ष असली ही लायब्ररी लायब्ररीचे चालू गुं काही असली ती लायब्ररी नसली पंचायती पण गोवा सरकारच्या एका स्किमच्या अंडर आर ए कल्चर आमच्या गावात एक लायब्ररी चाला कोणतरी संस्थेच्या अंडर पण ती लायब्ररी जशी चल तशी चालना हे लक्षात आणि ती लायब्ररी असा म्हणून आता पंचायती लायब्ररी मिळाला म्हणून आम्ही योग्य संस्कार योग्य पेपर वर्क करून आम्ही आर्ट एड कल्चरच्या निदर्शनात घालून दिली जी तुमची स्कीम असा ती आमच्या गावा योग्य पद्धतीत वापरली वचना त्यांना आम्हाला आर्ट एड कल्चर चालले की ना हे तुमचे आता मान्य असा तुमचे स्वप्न आम्ही पुरे करतो नाही त्याच्या खाती ती लायब्ररीचे परमिशन आम्ही तुमचा देऊपा बांधील के असा आणि तो पेपर वर्क चालू करीत असताना आमच्या मंत्रे आमचा ऑफिसर आहे आमचा पालीयेज तेही आपले हे लक्षात आणून दिले आहे की ही लायब्ररी सुद्धा आपण दिता पण तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटची एक स्कीम असा ज्या स्कीमी सकाळी तुमचा 40 लाख रुपये मिळते जर तुम्ही 100 स्क्वेअर मीटर जागा जर आमचा दिता असेल आम्ही त्या जागे खात प्रयत्न केले आता जागा अवेलेबल ना झाली तरी असताना आम्ही सेकंड फेसिचे कारण जर आमची लायब्ररी असा ती रिनोवेशन वीस लाख रुपया मेन ते आम्हाला दिवस त्यांच्याकडे स्कीम असा आम्ही त्याचं प्रोसिजर चालू केलो आणि एका विकात कारण हे डबल इंजिन सरकार चालतं हे खबर ख म्हणून आमची मागणी ही सदीच सेंटराकडे असं आणि गोवाकडे असता आणि असेच आमचे बाकी सत्य घातले आणि आमच्या दोन लायब्ररी पास झाले आम्ही हळू सेकंड लायब्ररी जी असा ती गोवा आर्ट अँड कल्चर आमच्या लायब्ररी दिल्या तिथून आमच्या वर्षा एक लाख रुपया ग्रँट आणि दोन जॉब क्रिएट जातले हे आमच्या मेळटले आणि आम्ही हे जे काम असा ते नक्कीच आम्ही आणि काहीतरी जागा बघून ही बऱ्यातली बरी लायब्ररी आमच्या गावात कशी जातली याचो आम्ही नक्कीच प्रयत्न करतले इतलीच लायब्ररी घालून आम्ही बघितलं आज गेली अडीच वर्षात हे मंडळ बऱ्यापैकी गावा खात्री काम करतं एक भाग म्हणून आज या पंचायतीच्या मार्फत ज्या जे वाचनालय लायब्ररी आणि त्याचबरोबर सो आमच्या महिला भगिनी ज्या आसात त्या महिला भगिनी एक स्वतः जागो असंदो बऱ्यापैकी करतात पण खैतरी एका थंडी येऊन बसप आणि माल विकप एक मनीना जागा नसतो अशे त्यांच्या खातीर एक हांव म्हणिना बाईक कदाचित मोठे म्हणतात तर पहिले काय कितेच नसले ते आज ते सुद्धा एक बऱ्यापैकी सोय आणि या दोन्ही गोष्टींचं उद्घाटन करच्या खातीर आज आमच्या बरोबर बेस्ट आमचे गोंया राज्याचे भारतीय जनता पक्षाचे आदले घराणीचे एक गोवा प्रदेशाचे अध्यक्ष जरी ह्या गोंया भारतीय जनता पारपी काना कुपऱ्यात पावयली आणि हे करता करता दोन हजार बावीस बऱ्यापैकी आपले वीस निवडून येले हळले असे आणि त्याचबरोबर आज ते राज्यसभेचे खासदार म्हणून आसात असे आमचे नेते आमचे अजित मोरेकर मधुसूदन सातारेकर स्वप्निल नाईक त्याचबरोबर या पंचायती बऱ्यापैकी सगळ्या सहकार्य करते पुढे घेऊन असताना कदाचित व्हिओ म्हणून काम करतात अशी वेगवेगळ्या आमचे जे आणि स्टेट बँक ऑफ इंडिया ही रिटायर्ड ऑफिसर चुकले की ते सुद्धा आज आमच्या महिला भगिनी सेल्फ हेल्प ग्रुप जे असतात त्या बऱ्यापैकी सहकार्य करतात ते बी असतात आणि खरंच मनापासून सगळ्यांचे जे या कार्यक्रमात उपस्थित मोठ्या संख्येन जमल्यात आणि परत एकदा तुमचे मनापासून स्वागत आणि अभिनंदन करतो भालो हा म्हटले सुरुवाती की या गावात या गावाचा विकास करण्या खातीर ज्या या गावच्या लोकांनी वेगवेगळ्या वे प्रवास प्रवासांमधून ज्यांना पंच म्हणून निवडून दिले पंच म्हणून निवडून दिले सरपंच हा अजय कोणकर गाव होता पहिली म्हणजे त्याच्याबरोबर पहिले आमचे डेप्युटी सरपंच रेश्मा तांबे असले आज आमची प्रत्या पारसेकर बाकी सगळे मेंबर बऱ्यापैकी काम करतात म्हणूनच आज अभिमानात सगळ्यांचे दिसतात की पारसे गाव एकदम लहान गाव फक्त सात मेंबर पण ह्या गावा ते ज्या पद्धतीन काम करतात आमच्या सरपंचान म्हणले की देशात आणि गोयांना म्हणजे भारतीय जनता पक्षाचं सरकार आला डबल इंजिन सरकार आणि ह्या डबल इंजिन सरकाराचं आपल्या गावा खात कसो वेगवेगळ्या पद्धतीनं फायदो करून ते त्यांच्या उरलं नाही प्रत्यक्ष कृतीत करून दाखल हा दा त्यांना शुभेच्छा दिना त्यांच्याकडे मागतात या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी या देशाच्या वेगवेगळ्या घटकां प्रामुख्याने आज जर आम्ही पहिले तर महिला युवा किसान आणि गरीब गरीब कल्याण हे चार घटकां खात्री त्यांच पडी अडचणी जाणून घेऊन ज्या पद्धतीने वेगवेगळ्या योजना राबवितात योजना नाही ती योजना प्रत्येक राज्यातले आमचे जे ते नेत्याचे प्रयत्न असतात प्रामाणिक प्रयत्न असतात की ते योजना गावागावातल्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचले आयची आमचे जे बहिणी आहात ते जर आम्ही जर पहिले जर खूपच एक्टिव्ह झाले आधी सेल्फ हेल्प ग्रुप म्हणजे ग्रुप तयार कॉफर म्हणजे करताले त्या कोपरीन दर महिन्यात शंभर रुपये किंवा पन्नास रुपये म्हणतात भरताले आणि काहीतरी तरी तो ग्रुप जो असा चल आज ते दीस आज वेगवेगळे योजनेच्या अंतर्गत हा सगळी सांगा कारण आता ते खासदार या गोत जो गोष्टी महिलां खात नागरिकां खात त्याचबरोबर ते खासदार असल्या कारणात केंद्र सरकारचं वेगवेगळ्या योजना जात तुमच्या खातीर हात त्याची माहिती देतली हा तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आज तुम्ही स्वावलंबी जाऊपाची गरज नाही दुसऱ्याचेर अवलंबून इव्हन कदाचित गो बाबडो कामा वयतलो येताना कितीतरी घेऊन घेतलो ताचेरच आज तुम्ही रवला आधी रवता पण तेतून भर म्हणून या सरकारात जे तुमच्या खाती योजना राबविल्या तेतून पुढे पण तुम्ही फायदा घेऊ शकतो आज खूपशा या मानवी मतदारसंघात हा पळतात खूपशा आमच्या भगिनी बऱ्यापैकी काम करतात बऱ्यापैकी काम करता असताना आमची जे नाव घेणार जे महिला जे लिडर असतात ना आमची पार्सेकर आहात नाईक असा योजित सगळे आहात सगळ्यांची ना पण बऱ्यापैकी काम करतात तुम्ही जाणून घेऊन जाय आमच्या खातीर या सरकार योजना कश कशा राबवल्यात आणि जाणून घेता आपापल्यापर्यंत आपल्या म्हणजे पर्यंत म्हणजे बाकी जो महिला भेगिणी आहात तांच्यापर्यंत कशा शकतो याचे तुम्ही प्रयत्न करीत आहात जास्त आम्ही प्रयत्न करतो